हॅलो एव्हरीवन, आज आपण देवी आसन बद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला 3 व्हॅरिएशन दिले आहेत. तुम्हाला जे व्हॅरिएशन इझी आणि कम्फर्टेबल वाटेल ते तुम्ही करायचे आहे. सगळ्यात पहिले सुरुवातीला आपण पायामध्ये 3 ते 4 फूट असे अंतर ठेवायचे आहे. पायाची बोटे बाहेरच्या दिशेने वाकवायची आहेत. कंबर खाली झुकवायची आहे. गुडघे 90 डिग्री म्हणजेच 90 अंशावर ठेवायचे आहेत आणि मांडी जमिनीला समांतर ठेवायची आहे. हात खांद्यांच्या समांतर वर उचला, साईडला ठेवा, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. कोपर 90 अंशात वाकवायचे आहे आणि तळवे समोर ठेवायचे आहे. पाठ सरळ ठेवा आणि पोटांच्या स्नायूंना घट्ट करा. एकतर तुम्ही हाताची स्थिती अशी ठेवू शकता, तुमच्या डोक्यांवर नमस्कार स्थिती किंवा गुडघ्यांवर ठेवू शकता, तुम्हाला जे छान वाटेल ते. पोज धरून ठेवण्यासाठी आपण 30 सेकंद ते 1 मिनिट दीर्घ श्वसन करत ही पोज आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. परत आपण पाय सरळ करून सामान्य स्थितीत यायचे आहे. तुम्ही हे 3 वेळेस करू शकता. चला तर मग बघूया याचे काही बेनिफिट्स. याने पाय, मांडी, हिप्स आणि कोर मजबूत होण्यास मदत होते. कंबर आणि हिप्सची लवचिकता वाढते. त्याचबरोबर जे पेल्विस आणि प्रजनन संस्थेसाठी हे फायदेशीर आहे. महिलांनी हे नक्की करावे, त्यांना हे उपयुक्त आहे. त्याचबरोबर डायजेशन सुधारते आणि मानसिक स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो. कोणी करायचे नाहीये. ज्यांना गुडघे, पाठ किंवा हिप्समध्ये काही गंभीर इजा, सर्जरी झाली असेल तर त्यांनी करायचे नाहीये. हाय बीपीनी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करायचे आहे आणि प्रेग्नंट लेडीजनी पण आपल्या डॉक्टरांना विचारून करायचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching.